लोक आंदोलन न्यास या संस्थेचे उद्घाटन व कार्यकर्ता शिबिर उद्घाटन ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांच्या शुभ हस्ते राळेगण सिद्धी येथे झाले. देशभरातील विविध राज्यातील सुमारे दोनशे प्रमुख कार्यकर्ते शिबिरात सहभागी झाले होते. यावेळी बोलताना अण्णासाहेब हजारे म्हणाले की आज देशभरातील कार्यकर्त्यांचे संघटन होणे गरजेचे आहे. ते लोक आंदोलन न्यास माध्यमातून होत आहे. आज लोक आंदोलन न्यासाचे उद्घाटन झाले असे मी जाहीर करतो. माझे असे विचार आहे की कार्याध्यक्ष कल्पनाताई इनामदार यांनी कार्यकर्त्यांचे देशभर जे संघटन केले आहे ते देशासाठी महत्वाचे आहे. देशभर कार्यकर्त्यांचे संघटन करून कायद्यांची जनजागृती करावी. आज आंदोलनामुळे दहा कायदे झालेले आहेत. त्यात माहितीचा अधिकार, ग्रामसभेला जादा अधिकार, लोकपाल व लोकायुक्त यांसारखे अनेक फाय अनेक कायदे आंदोलनामुळे झालेले आहेत. त्यामुळे जनतेच्या हाती एक प्रभावी शस्त्र मिळाले असून त्याचेच फलित आहे की जनतेची कामे होऊ लागली. तसेच पाणलोट क्षेत्र विकासाच्या माध्यमातून माथा ते पायथा पाणी अडवणे याबाबत अशी जलसंधारणाची अनेक कामे गावागावात झाली तर भारतात स्वयंपूर्ण खेडी तयार होतील असे अण्णांनी सांगितले आहे. यावेळी लोक आंदोलन न्यासच्या कार्याध्यक्षा कल्पनाताई इनामदार, उपाध्यक्ष अशोक सब्बड, खजिनदार दत्ता आवारी, विश्वस्त सुखदेव सिंग हरियाणा, विश्वस्त योगेंद्र पारिक राजस्थान, सहसचिव बालाजी कोंपलवार, दशरथ कुमार राजस्थान, प्रवीण भारतीय उत्तर प्रदेश, भोपालसिंग चौधरी उत्तराखंड, रामपाल जाट राजस्थान, दयानंद पाटील कर्नाटक, सुनील फौजी उत्तर प्रदेश, जगदीश गौतम दिल्ली, सुखजीत सिंग भगोरा पंजाब, अजय सिंह यादव बिहार तसेच विविध राज्यातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. तर शिबिर यशस्वीतेसाठी अन्सार शेख, विकास गाजरे यांनी सहकार्य केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.